राम राम मंडळी, the great buffalo YouTube चॅनलवर तुमचं आधी स्वागत आहे. मित्रांनो, मी तुम्हाला घेऊन आज nampur बाजार इथे 1 मेचा बाजार आहे, बैल बाजार आहे. मित्रांनो, चंदू भाऊंची दावांचा जोडी दाखवतोय. मित्रांनो, बैल बाजारमध्ये भाव पण खूप चांगला असतो. पण मित्रांनो, जोडी म्हणजे जोड्या भेटतील तुम्हाला इथं. जसं की चंदू भाऊ यांची दावण फेमसच आहे, तुम्ही बघू शकता. यांच्या दावणीला बैल पण भारी भारी असतात. ही जोडी तुम्ही बघू शकता. तर हे सगळे 2 दात 4 दात बच्चे असतात यांच्या दावणीला. तुम्हाला समोरून पण दाखवतो, त्यांची पूर्ण दावांचा व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. 1 मेचा बैल बाजार दाखवतोय. बरेचसे भारी भारी जोड्या आलेले आहे चंदू भाऊंच्या दावणीला. व्यवहार पण चालू आहे.
नाही राजू मामा की जाण.
चंदू भाऊंनी आज छत्री लावून दिली ऊन असल्यामुळे. मित्रांनो, चंदू भाऊंच्या दावणीचा बैल हा आपण तुम्ही बघू शकता. टोटल बैल त्यांचे 7 ते 8 फुटाच्या वरती असतात मित्रांनो. करतात बच्चे असतात, काही 2 दात. तुम्हाला सर्व बैल दाखवत आहे. बऱ्याच मित्रांची कमेंट होती, भाऊ मागून पण दाखवत आहे. तर मित्रांनो बघून घ्या. तसंच तुम्हाला मी पूर्ण ललित भाऊ, शंकर भाऊ यांच्या काही दावणी दाखवणार आहे. बबलू भाऊंची पण दावण दाखवतोय मित्रांनो, बघू शकता. जे काय बैल आलेले 1 मेचे ते बैल दाखवतोय तुम्हाला. चंदू भाऊंच्या दावणीला तर गर्दीच आहे आज.
मित्रांनो, ही पण एक चांगल्या व्यापाराची म्हणजे ललित भाऊ यांची दावण आहे. तुम्ही बघू शकता, दावणीला सगळे दोन दात आणि चार दात बच्चे आहे मित्रांनो. कामा वगैरे सगळं गॅरंटी देतात ते. बैल पण खूप भारी असतात त्यांचे. त्यांच्या पूर्ण जोड्या दाखवतो मी तुम्हाला ललित भाऊंच्या. ह्या पण दोन इकडे आहे. जोडी तुम्ही बघू शकता. या मार्केटचं भरपूर वैशिष्ट्य आहे मित्रांनो. इथे फक्त दोन दात आणि चार दात बच्चे येत असतात. थोडे महाग असतात पण बैल म्हणजे बैल राहतात मित्रांनो. कामाच्या गॅरंटी वगैरे भेटतील, लोखंडे वगैरे जे काही असतं ते. मित्रांनो, ललित भाऊंची दावण दाखवले तुम्हाला. मित्रांनो, हे अतुल भाऊंची दावण आहे. हे पण एक चांगले व्यापारी भाऊ, चांगले करदात बच्चे आणतात, दोन दोन दात बच्चे. भाऊ सगळ्या कामाची गॅरंटी पण देतात. आजच्या टॉपच्या बैला तरी म्हटलं तरी चालेल. हे बघू शकता तुम्ही, चंदू भाऊंच्या दावणीला व्यवहार चालू आहे. इकडं पण व्यवहार चालू आहे, दात वगैरे बघणं चालू आहे. तुम्हाला अतुल भाऊंचे पूर्ण दावण दाखवतो मित्रांनो. बैल म्हणजे बैल आणले भाऊंनी पण. बैल आले, तुम्ही बघू शकता. त्यांच्या दावणीला पण व्यवहार चालूच आहे. भाऊंच्या दावणीला खूप मस्त मस्त बैल राहतात मित्रांनो. 1 मेचा नामपूर बैल बाजार दाखवतोय. हे बघा तुम्ही स्वतः बबलू भाऊ स्वतः. भाऊंच्या दावणीला गॅरंटी वगैरे भेटते मित्रांनो सर्व. तुम्ही बघू शकता इथे त्यांच्या दावणीची व्यवहार. ही बी बबलू भाऊंच्या दावणीची जोडी आहे.
राम राम बबलू भाऊ, काय सांगितलं जोडीचे?
हे सांगाल 85.
85. कामाला वगैरे लोखंड्या वगैरे सगळे राहील का?
सर्व गॅरंटी.
किती दात बच्चे ते?
आता पुरे झाले भाऊ.
पुरे झाले. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता पुरे झालेले बच्चे आहे. बबलू भाऊ सगळ्या कामाची गॅरंटी वगैरे देत आहे. भाऊ चांगल्या चांगल्या पद्धतीने हां हां तुम्ही बघू शकता. भाऊंना आपण पूर्ण दावणीचे त्यांची किंमतीची रेंज पण विचारणार आहोत.
आम्ही बी आणणार आणि गरिबीतला बाई पोऱ्या कोणले दर द्या. काय किंमत? 85.
पूर्ण बबलू भाऊचे बैल आहे मित्रांनो. सर्व जोड्यांची तुम्हाला किंमत पण सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे नामपूरचा 1 मेचा बैल बाजार आहे. गिराईक पण भरपूर आले. भाऊंचे शंकर भाऊच्या दावणीचा व्यवहार आहे मित्रांनो. बरेच व्यवहार चालतात यांच्या दावणीला, तुम्ही बघू शकता. तिकडं पण चालू आहे, इकडं पण चालू आहे. मित्रांनो 6-7 8 दोघी बच्चे
दोन्ही 6-6 लाख वॉटर ठेवू शकतो. गावठी शेत का दादा? गाव गावरान.
प्युअर गावठी 6-6 दात आहे. व्यवहार चालू आहे, तुम्ही बघू शकता. बाबांना पटले. चंदू भाऊंच्या दावणीची जोडी आहे. मित्रांनो त्या जोडीचा व्यवहार चालू आहे ती गावरांचा, तुम्ही बघू शकता. चंदू भाऊ स्वतः व्यवहार करताय. बाबांना जोडी पटली आहे.
या जोडीचा व्यवहार चालू आहे चंदू भाऊंच्या दावणीवर, तुम्ही बघू शकता. मित्रांनो, शंकर भाऊंची दावण आहे, तुम्ही बघू शकता. गावरानी बैल म्हटलं म्हणजे शंकर भाऊंकडे सगळ्यात जास्त भेटतात. आज जरा कमी आहे. आले नामपूरला पण आले, नामपूर बाजार दाखवले बैल बाजार. पूर्ण दावणी दाखवलं या व्हिडिओमध्ये.